25 मे हा दिवस वर्ल्ड थायरॉइड डे म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. थायरॉइड ग्रंथी, त्याची महत्त्वाची कार्य, थायरॉइड ग्रंथीमुळे होणारे जे आजार आहेत याविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. आपणही आजच्या व्हिडिओमध्ये hypothyroidism, जो थायरॉइड ग्रंथीचा सगळ्यात जास्त आढळणारा आजार आहे, त्याविषयी जाणून घेणार आहोत. hypothyroidism म्हणजे काय, त्याची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं काय दिसून येतात, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर स्वप्ना तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel Healthy Living with Doctor स्वप्नामध्ये. भारतामध्ये दर 10 माणसांमागे 1 ते 2 माणसांना hypothyroidism या आजाराचा सामना हा करावा लागत आहे. hypothyroidism म्हणजे नक्की काय, त्याची काय कारणं आहेत, काय लक्षणं आहेत हे आपण जाणून घेणार आहोतच. पण त्या अगोदर समजून घेऊया की ही थायरॉइड ग्रंथी नक्की शरीरामध्ये असते कुठे, शरीरामध्ये तिची काय महत्त्वाची कामं आहेत. थायरॉइड ग्रंथी ही आपल्या शरीरामध्ये मानेच्या पुढच्या बाजूला असते. थायरॉइड ग्रंथीचं महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे T3 आणि T4 हे हार्मोन्स तयार करणं. T3 याला ट्राय आयोडोथायरोनिन म्हटलं जातं, तर T4 याला थायरॉक्झिन असं म्हटलं जातं. या हार्मोन्सच्या संतुलनावरच अवलंबून आहे की थायरॉइड ग्रंथींची कामं आपल्या शरीरामध्ये कशा पद्धतीने चालू आहेत. थायरॉइड ग्रंथी आपल्या शरीरामध्ये अतिशय महत्त्वाच्या कामांसाठी गरजेची आहे. आपल्या शरीरातलं ग्रोथ, आपल्या शरीरातलं सेल रिपेअर आणि मेटाबॉलिझम या तीन महत्त्वाची कामं या थायरॉइड ग्रंथीवर अवलंबून आहेत. ग्रोथ म्हणजेच आपल्या शरीराचा वाढ आणि आपल्या शरीराचा विकास कसा होत आहे या थायरॉइड ग्रंथीवर अवलंबून आहे. आपल्या पेशींचं काम आहे ते थायरॉइड ग्रंथींवर अवलंबून आहे. त्याबरोबरच आपली चयापचय क्रिया कशी चालली आहे हे देखील हे आपल्या थायरॉइड ग्रंथींवर अवलंबून आहे. आपण जे काही खातो त्या खाण्याचं रूपांतर आहे ते ऊर्जेमध्ये होतं आणि ती ऊर्जा शरीराकडून वापरली जाते. ही जी प्रक्रिया आहे ह्या प्रक्रियेची गती किंवा ही प्रक्रिया व्यवस्थित चालण्यासाठी थायरॉइड ग्रंथी आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित असणं हे गरजेचं आहे. म्हणजे थायरॉइड ग्रंथींचं काम शरीरामध्ये व्यवस्थित चालू असणं हे गरजेचं आहे. त्याबरोबरच आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित करणं, आपल्या हृदयाची गती नियंत्रित करणं, आपल्या केसांचं वाढ ही नियंत्रित करणं हे सगळं थायरॉइड ग्रंथीवर अवलंबून असतं. स्त्रियांसाठी देखील थायरॉइड ग्रंथीचं काम व्यवस्थित चालू असणं गरजेचं आहे, कारण स्त्रियांमध्ये त्यांचं जे मासिक चक्र असतं ते व्यवस्थित चालू राहण्यासाठी त्यांच्या थायरॉइड ग्रंथींचं काम आहे ते व्यवस्थित चालू असणं हे गरजेचं असतं.
शरीरातली इतकी महत्त्वाची कामं ही ग्रंथी करत असते आणि त्यामुळेच त्याच्या कुठल्याही आजाराकडे आपल्याला दुर्लक्ष करून हे चालणार नाही. थायरॉइड ग्रंथींचे कुठले आजार आढळतात? तर थायरॉइड ग्रंथींचे चार शक्यतो जास्त आढळणारे आजार आहेत. पहिला आहे तो म्हणजे hypothyroidism, म्हणजेच त्यामध्ये थायरॉइड ग्रंथींपासून निर्माण होणारे जे हार्मोन्स आहेत T3 आणि T4 हे कमी प्रमाणामध्ये निर्माण होतात. हायपरथायरॉइडिझम, यामध्ये थायरॉइड ग्रंथींपासून निर्माण होणारे हार्मोन T3 आणि T4 हे जास्त प्रमाणामध्ये निर्माण होतात. त्यानंतरचा आहे तो म्हणजे गॉयटर, यामध्ये thyroid gland आहे ती एनलार्ज होते, म्हणजे ती मोठी होते. आणि थायरॉइड कॅन्सर, यामध्ये सगळ्यात जास्त आढळणारा जो आजार आहे तो म्हणजे hypothyroidism. आपण सध्याच्या स्थितीमध्ये जर बघितलं तर hypothyroidism हे खूप जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. लाईफस्टाईल चेंजेस असतील, स्ट्रेस असेल, या सगळ्यामुळे तरुण मुला-मुलींमध्ये देखील हा आजार खूप जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. hypothyroidism म्हणजे काय हे आपण आता जाणून घेऊया. hypothyroidism यालाच underactive thyroid असं देखील म्हटलं जातं. अंडर ॲक्टिव्ह म्हणजेच काय, तर थायरॉइड ग्रंथी तिचं काम व्यवस्थित करू शकत नाही. तिच्यापासून तयार होणारे जे T3 आणि T4 हे हार्मोन व्यवस्थित मात्रेमध्ये तयार होत नाहीत आणि त्यामुळे शरीरामध्ये वेगवेगळी लक्षणं दिसायला लागतात. hypothyroidism होण्याची कारणं नक्की कोणती आहेत ती आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे फॅमिली हिस्ट्री किंवा जेनेटिक्स. जर तुमच्या आजी, आजोबा, आई, वडील यांना जर hypothyroidism असेल तर मुलांना hypothyroidism होण्याची शक्यताही जास्त असते. दुसरं आहे ते म्हणजे hashimoto's disease. हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे. म्हणजे काय, तर आपली स्वतःचीच जी रोगप्रतिकारक क्षमता आहे किंवा शक्ती आहे ती थायरॉइड सेल्सना मारायला लागते आणि त्यामुळे थायरॉइड ग्लँडचं काम हे व्यवस्थित होत नाही. त्यानंतरचं कारण आहे ते म्हणजे थायरॉइडायटिस, म्हणजे थायरॉइड ग्लँडला इन्फ्लमेशन येते, सूज येते. ही एखाद्या इन्फेक्शनमुळे, हे व्हायरल किंवा बॅक्टेरियल असू शकतं. त्यानंतर आहे ते म्हणजे कंजनायटल, म्हणजे जन्मतःच तुमची थायरॉइड ग्रंथी आहे ती व्यवस्थित तिची वाढ झाली नसेल किंवा जन्मतःच थायरॉइड ग्रंथीमध्ये काहीतरी बिघाड असेल तर तुमच्या थायरॉइड ग्रंथीचं काम हे व्यवस्थित होत नाही. त्यानंतर आहे सर्जरी किंवा रेडिएशन. जर तुम्हाला छाती किंवा गळा किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एखादा कॅन्सर असेल आणि त्यासाठी तुम्हाला किमोथेरपी दिली गेली असेल आणि त्याचे रेडिएशन जर थायरॉइड ग्लँडवर पडल्यामुळे तिला जर इजा झाली असेल तर थायरॉइड ग्रंथीचं काम आहे ते व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला hypothyroidism डेव्हलप्ड होतो. किंवा एखाद्या सर्जरीमध्ये जर thyroid gland थोडीशी काढावी लागली असेल किंवा त्याच्या संदर्भात काहीतरी तुम्हाला सर्जरी करावी लागली असेल तर थायरॉइड ग्लँडचं व्यवस्थित काम चालत नाही. आणि सगळ्यात जास्त आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये महत्त्वाचं आढळणारं कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस किंवा ओबेसिटी, म्हणजे तुमचं वजन जास्त असणं. तर ह्या कारणांमुळे बऱ्याच वेळा तुम्हाला hypothyroidism हा आजार आहे तो होऊ शकतो.
hypothyroidism आपल्याला आहे हे आपल्याला कसं लक्षात येणार, तर ह्याची काही लक्षणं आहेत की या लक्षणांवरून आपल्याला समजू शकतं की आपल्याला हायपोथायरॉइडिझमचा त्रास असण्याची शक्यताही आहे. खरं तर याची रुग्णानुसार वेगवेगळी लक्षणंही आढळतात, पण जी सगळ्यात जास्त आढळणारी जी 6 लक्षणं आहेत ती कोणती आहेत ती आपण बघूयात. सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे ड्राय स्किन. यांची जी त्वचा आहे ती रुक्ष किंवा सुरकुतलेली अशी दिसते. कितीही मॉइश्चरायझर लावलं किंवा कितीही काही उपाय केले तरी यांची त्वचा ही नेहमी कोरडीच दिसते. याचं कारण आहे का थायरॉइड ग्रंथींवरच त्यांचे आपल्या त्वचेवरचे जे स्वेद ग्रंथी आहेत आणि त्वचेचे नवीन पेशी तयार करण्याचं काम आहे ते थायरॉइड ग्रंथीवर अवलंबून असतं. त्यामुळे नवीन पेशी या तयार होत नाही आणि त्यामुळे त्या डेड स्किन्स असतात, डेड सेल्स असतात, तर त्वचेवर तसेच जमा होत राहतात. त्यामुळे त्वचा आहे ती रुक्ष किंवा सुरकुतलेली दिसते. त्याबरोबरच स्वेदग्रंथींचं काम कमी होतं, त्यामुळे त्वचेतलं मॉइश्चर कमी होतं, त्यामुळे त्वचा ही रुक्ष दिसायला लागते. दुसरं महत्त्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे हेअर थिनिंग किंवा हेअर लॉस. तुमचे केस आहेत ते बऱ्याच वेळेला जास्त गळतात किंवा पातळ व्हायला लागतात. याचं कारण आहे केसांची वाढ आहे ते थायरॉइड हार्मोन व्यवस्थित असण्यावर अवलंबून आहे. पुढचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे फिलिंग कोल्ड. तुम्ही अगदी चार चौघामध्ये बसला असाल तरी बाकीच्यांना पंखा लागत असेल, एसी लागत असेल तरी तुम्हाला मात्र थंडी वाजल्यासारखं वाटत राहतं. अगदी गरमीचे दिवस असतील तरीही बऱ्याच जणांना पंखा किंवा एसी हा नको असतो किंवा एकदम कमी त्यांना लागतो. तर हे फिलिंग कोल्ड म्हणजे सतत गार वाटत राहणं किंवा थंडी लवकर वाजणं हे जे लक्षण आहे ते हायपोथायरॉइडिझममध्ये जास्त करून आढळतं. याचं कारण आहे की आपल्या त्वचेचं तापमान आहे ते थायरॉइड ग्रंथी हे नियंत्रित करत असते. याचं काम व्यवस्थित चाललं नाही किंवा शरीराचं तापमान आहे ते कमी होतं आणि त्यामुळे तुम्हाला सतत थंडी वाजत राहिल्यासारखं वाटत राहतं. पुढचं महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे कॉन्स्टिपेशन किंवा डायजेस्टिव्ह इश्यूज. या माणसांना सतत त्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाहीये किंवा त्यांना कॉन्स्टिपेशन आहे, त्यांना स्टूल खूप हार्ड होते, त्यांना टॉयलेटला खूप जोर करावा लागतोय किंवा रोजच्या रोज मलप्रवृत्ती होत नाही, हे लक्षण देखील त्यांच्यामध्ये दिसतं. पुढचं महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे फटीग. तुम्ही व्यवस्थित खातपीत असाल, तुमची झोप पूर्ण होत असेल तरी देखील तुम्हाला सतत थकवा आल्यासारखं वाटायला लागतं, काही करू नये असं वाटायला लागतं. याचं कारण आहे की आपण जे काही खातो त्या खाल्लेल्या पदार्थाचं ऊर्जेमध्ये रूपांतरित करण्याचं आणि ती ऊर्जा शरीराकडून व्यवस्थित वापरली जावी याचं जे नियंत्रण आहे ते थायरॉइड हार्मोनकडून केलं जातं आणि ह्याचं काम व्यवस्थित चालू नसल्यामुळे ती ऊर्जा आपल्या शरीराकडून व्यवस्थित वापरली जात नाही आणि त्यामुळे तुम्हाला सतत थकवा आल्यासारखं वाटत राहतं. आणि पुढचं महत्त्वाचं लक्षण आहे ते म्हणजे वेट गेन, म्हणजे वजन वाढणे. बऱ्याच जणांना जेव्हा hypothyroidism आहे हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा त्यांचं वजन वाढायला लागलं ही बऱ्याच जणांची समस्या असते किंवा त्यांना अचानकच अंगाला खूप सूज यायला लागली हे देखील त्यांच्यामध्ये लक्षण असतं.
या 6 लक्षणांव्यतिरिक्त स्त्रियांमध्ये अजून काही लक्षणं आढळतात, ते म्हणजे त्यांचं मासिक पाळीचं चक्र आहे ते बिघडतं. त्यांची मासिक पाळी आहे ती बऱ्याच वेळेला लवकर येते किंवा खूप दिवसानंतर, म्हणजे त्याच्यामध्ये खूप गॅप देखील निर्माण होतो. तर हे लक्षण आहे ते स्त्रियांमध्ये देखील जाणवतं. त्यामुळे तुमच्या मासिक पाळीमध्ये अनियमितता असेल तर थायरॉइडशी संबंध त्याचा हा असू शकतो. आता ही जर लक्षणं असतील तर तुम्हाला hypothyroidism आहे अशी शक्यता आपण सांगू शकतो, पण त्याची खात्री आहे ती आपण ब्लड टेस्टने करतो. यासाठी सगळ्यात जी प्रायमरी तपासणी केली जाते ती म्हणजे T3, T4 आणि TSH हे हार्मोन शरीरामध्ये चेक केले जातात आणि त्यांची लेवल शरीरामध्ये किती आहे त्यावरून तुम्हाला hypothyroidism आहे की नाही हे ठरवलं जातं. आता थायरॉइड आपल्याला आहे तर त्याच्यासाठी ट्रीटमेंट काय आहे, तर यासाठी तुम्हाला हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी घ्यावी लागते. म्हणजेच काय, आपण मगाशीच बघितलं की hypothyroidism म्हणजेच काय, तर आपल्या शरीरामध्ये T3 आणि T4 या हार्मोनचे सिक्रेशन आहे ते कमी मात्रेमध्ये होतं, ते व्यवस्थित मात्रेमध्ये शरीराला जेवढी गरज आहे तेवढ्या मात्रेमध्ये तयार होत नाही. यामुळे आपण हे थायरॉक्झिन आहे म्हणजे त्याचं लिओथायरॉक्झिन हा जो फॉर्म आहे तो आपण शरीरामध्ये बाहेरून घेतो, त्यामुळे त्याची शरीरामध्ये तेवढी लेवल तयार होते आणि तुमच्या शरीरातली जी सगळी कामं आहेत ती व्यवस्थित चालतात. म्हणूनच याची जी ट्रीटमेंट आहे ती म्हणजे लिओथायरॉक्झिन हे जे थायरॉक्झिन हार्मोनचं रिप्लेसमेंट आहे ते तुम्हाला टॅबलेट आहे ती घ्यावी लागते. hypothyroidism आहे पण त्याची जर चिकित्सा केली गेली नाही किंवा ते तसंच ठेवलं किंवा बघूया काय होतं असं जर आपण ठेवलं तर त्याचे काही परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात का, तर नक्कीच होऊ शकतात. मगाशीच आपण बघितलं की थायरॉइड ग्रंथी आपल्या शरीरातले खूप महत्त्वाची काम आहे ते त्याच्यावर अवलंबून आहेत. आपल्या हृदयाची गती, शरीराचं तापमान, आपली चयापचय क्रिया ही महत्त्वाची कामं तिच्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे अर्थातच तुम्ही जर hypothyroidism कडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या हृदयासंबंधीचे तुम्हाला काही लक्षणं निर्माण होऊ शकतात, हार्ट प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. अशा लोकांमध्ये कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता ही खूप जास्त असते. स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांना फर्टिलिटी इश्यूज डेव्हलप होऊ शकतात, म्हणजे जर त्यांनी थायरॉइडची ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली नाही तर त्यांचं मासिक पाळीचं चक्र बिघडून त्यांना प्रेग्नंट राहण्यामध्ये त्यांना अडथळे येऊ शकतात. आणि त्याचबरोबर तुम्हाला मूड स्विंग्स किंवा मूड प्रॉब्लेम्स किंवा एखादा मानसिक आजार हा देखील तुम्हाला त्याची समस्याही होऊ शकते. म्हणून जर तुम्हाला hypothyroidism असेल तर वेळीच त्याची तपासणी करून घ्या आणि त्याची व्यवस्थित चिकित्सा करा. या व्यतिरिक्तही तुम्हाला त्याबद्दल अनेक शंका असतील हे मला माहिती आहे आणि याची उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला hypothyroidism असेल तर तुम्ही आहारामध्ये कोणत्या गोष्टी खाणं हे टाळलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी तुम्ही आहारामध्ये खाल्ल्या पाहिजे जेणेकरून तुमच्या थायरॉइड ग्रंथीचं काम आहे ते चांगल्या प्रकारे चालेल हे मी सांगणार आहे.
त्याबरोबरच तुमच्या मनातल्या ज्या शंका आहेत त्या शंकांची उत्तरं पण मी देणार आहे, त्यामुळे तुम्ही आजच सबस्क्राईब करा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल. आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला महत्त्वाची किंवा गरजेची माहिती मिळाली असेल अशी मी आशा करते. तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. त्याबरोबरच तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.